हे आता आपले खेकडे साफ करून पूर्णपणे आता झालेले आहेत. आपल्या खेकड्यातल्या आतमधला पिवळा अर्क असतो. आज बनवूया आपण खेकड्याचं कालवण. पण हे तेल घातलेलं आहे. हे माझे आपले मसाले आहेत. हा माझा घरगुती मसाला आहे. याच्यामध्ये हा गरम मसाला आहे, हे लाल तिखट आहे आणि आपला तरीचा मसाला आहे, हळद आहे, हा एक मसाला आहे आपला आणि हे आपलं आलं लसूणची पेस्ट आहे. पहिले जाणार आपली आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये गरम करून घेतोय. माझं नाव मंगल बाळासाहेब चासकर. आता याच्यामध्ये जाणार आहे आपला घरगुती मसाला, परत हा गरम मसाला आपला, लाल मिरची पावडर आपली, सिक्रेट मसाला. अशी रेसिपी मी दाखवते किंवा बनवते आणि त्यांना सुद्धा याची टेस्ट. हां, हा वाटण केलेला मसाला आहे त्याच्यामध्ये जाणार आहे.
आणि मंडळी, पाठीमागे बघा, नंबर आहे मंगल चासकर.
हो, हे गरम पाणी आहे. हा आता आपण छोटे छोटे खेकडे आहेत ना, जे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेले आहेत. हळूहळूच टाकायचा, कारण त्याच्या आतमध्ये जो चोथा असतो ना तो त्याच्यामध्ये जायला नकोय.
हां.
हे पहा, आता हे खेकडे आपण याच्यामध्ये सोडणार आहेत.
अरे बाप.
ते.